Maharashtra Aarsa News. Subscribe करा आजच महाराष्ट्र आरसा न्यूज, कारण इथं बातम्या नाही, वास्तव बोलतं. मुख्य संपादक सोमनाथ खिलारे.
दत्त जयंतीचा मंगलमय सोहळा यंदाही अत्यंत भक्तिभावाने साजरा होत आहे. याच निमित्ताने महाराष्ट्र विधानपरिषदेचे आमदार विक्रांत पाटील यांनी महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. आमदार विक्रांत पाटील यांनी सांगितले की प्रभुदास भोईर गेल्या बावीस वर्षापासून दत्त जयंती मोठ्या श्रद्धेने, थाटामाटात आणि सामाजिक भावनेने साजरी करतात. धार्मिकतेबरोबरच त्यांची सामाजिक व राजकीय जाणही तितकीच प्रभावी आहे. त्यांनी उभारलेल्या दत्त मंदिर परिसरातील कार्यक्रमामुळे जनतेत एकात्मता आणि संस्कृतीची जोड टिकून आहे. यावर्षीचा कार्यक्रमही विशेष लक्षवेधी आहे. दत्त मंदिर खिडूकपाडा, पनवेल, रायगड येथे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. या सर्व कार्यक्रमांवर प्रभुदास अण्णा भोईर यांची बारकाईने नजर असून लोकभागीदारी वाढवण्यासाठी त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. धार्मिक आयोजनात अग्रेसर असतानाच वाहतूक संघटना, सामाजिक संस्थांमध्ये त्यांचे नेतृत्व ठळकपणे दिसून येते. हजारो चालक, वाहक, कामगार, लोकमानस व गावांशी त्यांचा सततचा संपर्क आहे. दत्त जयंतीत त्यांची उपस्थिती ही केवळ धार्मिक नाही तर लोकांना एकत्र आणणारी आहे. आमदार विक्रांतदादा पाटील म्हणालेत की दत्त जयंतीसारख्या सांस्कृतिक सोहळ्यांनी गावांना नवी ऊर्जा मिळते. अशा कार्यक्रमांचे आयोजन सातत्याने करणाऱ्या प्रभुदास भोईर यांचा आदर्श समाजासाठी प्रेरणादायी आहे. यंदाही मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून दत्तांची कृपा प्राप्त करावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
चार डिसेंबर दत्त जयंतीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात खूप आनंदात साजरा केला जातो. आमच्या पनवेल विभागात एक प्रत्येकाला हक्काचा वाटतो असा दत्त जयंती उत्सव म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर यांच्या माध्यमातून वर्षानुवर्ष साकारत असलेला हा उत्सव. प्रत्येक पक्षाच्या पलीकडे जाऊन मैत्री जपणारा एक आमचा युवा नेता म्हणजे प्रभू अण्णा भोईर. आणि त्यामुळे त्यांच्या दत्त जयंतीला वेगवेगळ्या सामाजिक संस्था, वेगवेगळे राजकीय पक्ष, मित्रमंडळी हे पक्षाचा विचार न करता मैत्री म्हणून त्या ठिकाणी जात असतात. आणि त्यामुळे या उत्सवाचं एक वेगळं स्वरूप गेल्या अनेक वर्षात प्रभू अण्णा भोईर यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं आहे. या वर्षी सुद्धा हा दत्त जयंतीचा उत्सव खूप उत्साहात, जोश आणि जल्लोषात साजरा केला जाणार आहे. तीन तारखेला कीर्तनाचा कार्यक्रम आणि चार तारखेला दत्त जयंती निमित्त दर्शनाचा उत्सव तर आहेच, पण त्याचबरोबरीनं नागरिकांसाठी एक उत्कृष्ट मराठी नाटक हीच तर फॅमिलीची गंमत आहे, या नाटकाचं त्या ठिकाणी साकार करण्याचा प्रयत्न प्रभुदास अण्णा भोईर यांच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या उत्सवात सहभागी व्हावं, दर्शनासाठी आवर्जून यावं आणि या नाटकाचाही आनंद घ्यावा, ही विनंती, हे आवाहन मी या निमित्तानं करतो. आम्ही सगळेजण या कार्यक्रमाला नक्की जाणार आहोत, आपणही नक्की या.
नमस्कार, मी शलाका पवार. हीच खरी फॅमिलीची गंमत आहे हे नाटक घेऊन आम्ही येतोय खिडूकपाडा येथे चार डिसेंबरला रात्रो ठीक आठ वाजता आणि निमित्त आहे श्री दत्त जयंती. महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष माननीय श्री प्रभुदास भोईर म्हणजेच आपले लाडके अण्णा यांनी हा प्रयोग आयोजित केलेला आहे. मग काय, तुमच्या फॅमिलीसोबत येताय ना आमच्या फॅमिलीची गंमत बघायला? आमच्या फॅमिलीत आहेत सागर कारंडे, संतोष पवार, मी स्वतः आणि माझी अख्खी टीम. तुमच्या फॅमिलीसोबत या आणि आमच्या फॅमिलीची गंमत बघा. हीच खरी फॅमिलीची गंमत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर कारंडे, महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष श्री प्रभुदास भोईर, भाजपा. अ, खिडयूकपाडा येथे श्री दत्त जयंती निमित्त दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता मी येतोय आमचं नाटक घेऊन. हीच खरी फॅमिलीची गंमत आहे, तर तुम्हीही नक्की या.